पुण्यातून दीनानाथ मंगेशकर रुग्णालय संबंधित मोठी बातमी समोर आली. येथे उपचारासाठी दाखल झालेल्या गर्भवती तनिषा भिसे हिच्या मृत्यूला रुग्णालय जबाबदार असल्याचं चौकशी अंती समितीच्या अहवालातून समोर आले. तनिषाला रक्तस्राव होत असताना देखील उपचार न करता पाच तास थांबवून ठेवलं, मात्र तिच्यावर उपचार केले नाहीत. तसेच रुग्णालयाकडून डिपॉझिट म्हणून दहा लाखाची मागणी केली असल्याचंही अहवालाकडून उघड झालंय, अशी माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली. रुपाली चाकणकर म्हणाल्या, मिळालेल्या अहवालानुसार रुग्ण सकाळी नऊ वाजून एक मिनिटांना रुग्णालयात दाखल झाला होता. रुग्णाच्या ऑपरेशनची तयारीही करण्यात आली होती, मात्र रुग्णाला दहा लाख रुपये डिपॉझिट भरण्यास सांगितलं. रुग्णाच्या नातेवाईकाकडे मागणी केलेल्या रकमेतील काही रक्कम भरण्यास तयार होते. तुमच्याकडे कुठलेही औषध असेल तर ते रक्तस्राव थांबवण्यासाठी द्या, असं देखील रुग्णाच्या नातेवाईकांना सांगण्यात आलं आहे, अशी माहिती रुपाली चाकणकर यांनी दिली. गर्भवती तनिषा मृत्यूला दीनानाथ मंगेशकर रुग्णालय जबाबदार आहे. उपचार मिळाले असते तर रुग्णाचा जीव वाचला असता. या प्रकरणातील दोषींना पाठीशी घातले जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असं रुपाली चाकणकर यांनी ठणकावलं आहे.
आहे, तर मग महापालिकेला आपण काही वेगळ्या सूचना दिलेल्या आहेत का?
तुम्ही पाहिलं असेल, सगळ्यात माझं पहिलं पत्र हे महानगरपालिकेला होतं. महानगरपालिकेला पत्र दिल्यानंतर ही समिती तयार झालेली आहे. पण आज या ठिकाणी भेटक घेत असताना केवळ दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच नाही तर ससूनच्या संदर्भात सुद्धा अनेक काही तक्रारी होत्या आणि ही घटना घडल्यानंतर पुणे शहर आणि आसपासच्या परिसरातून मोठ्या प्रमाणात तक्रारी आमच्याकडे आल्या आणि एकंदरच आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये, मग त्यामध्ये ससूनचे डीन सुद्धा होते, आरोग्य प्रमुख सुद्धा होते आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एकंदर सर्व रुग्णालयांचा आढावा आज घेण्यात आला. त्याची
ते मात्र रुग्ण ज्यावेळेस भरती झाला आणि त्यानंतर रुग्णालयातून बाहेर पडला, त्या पाच तासामध्ये जर रुग्णावरती उपचार झाले असते तर कदाचित आज रुग्ण
ताई, ससून तुम्ही सांगताय.
रुग्णवाद नक्की शंभर टक्के
आपल्यामध्ये असला असता. म्हणजे याचा अर्थ आहे की पाच तासाचा वेळ गेला, त्याच्यामुळे रुग्णाचा मृत्यू झाला.
साहजिकच आहे. साडेपाच तासाचा कालावधी हा रुग्णाला कोणत्याही पद्धतीची प्राथमिक उपचार सुद्धा मिळाले नाही, ती जबाबदारी रुग्णालयाची होती. त्याच्यामुळे रुग्णालयाने हलगर्जीपणा केलेला आहे, मगरुरीपणा केलेला आहे. रुग्णालयाने रुग्णालय पेशंटची ट्रीटमेंट सुरू असताना, कारण की पेशंट या अगोदर एकदा येऊन गेलेला होता, त्यांची ट्रीटमेंट चालू होती, फॉलोअपसाठी दोन तारखेला परत बोलवलं होतं, पण अतिशय रक्तस्राव होत असल्यामुळे अठ्ठावीस तारखेला गेलेल्या रुग्णाला उपचार करणं गरजेचं असताना सुद्धा रुग्णालयामधून त्यांच्यावर उपचार झालेले नाही, त्याच्यामुळे यामध्ये रुग्णालय दोषी आहे.